मग ज- एका महिन्यानंतर पुन्हा की ती झोपेमध्ये चालायची.
हं. झोपल्यानंतर?
झोपल्यानंतर चालायची, तो दरवाजा उघडून लागे घराच्या बाहेर आणि वाट धरायची तर ते कुठली वाट धरायची की ते सरळ स्मशानभूमीची वाट धरायची.
अरे बापरे बाप! नमस्कार मित्रांनो, रहस्यमय घटना या चॅनलवर आपलं स्वागत आहे. तुम्ही तुमच्या सर्वांचं पहिले तर मनपूर्वक आभार. तुमच्या वतीनं आमचे सहाशे सबस्क्रायबर कंप्लीट झाले आणि असा सपोर्ट तुमचा चालू द्या मित्रांनो. आज आज आपल्यासोबत दीपक भाऊ यांच्याजवळ अशा खूप काही स्टोरी आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात अंगावर काटा आणणारी म्हणजे एवढी भीतीदायी आज ते आपल्याला स्टोरी सांगणार आहे, ती म्हणजे करणी. आणि ते त्यांच्याच भाषेमध्ये ते आपल्याला सांगतील, तर ते स्टोरी आपण ऐकू.
नमस्कार, माझं नाव दीपक. <clears throat> आजची जी स्टोरी आहे की माझ्या नातेवाईकात लग्न होतं, त्या लग्नामध्ये मी गेलो होतो. तर माझ्या नातेवाईकातच एक मुलगी आहे, तिचं नवीन नवीन लग्न झालं होतं. तर त्यावेळेस की तिच्यासोबत काय झालं नेमकं या गोष्टीवर चर्चा चालू असताना मी ते ऐकली. मग आमचे जे नातेवाईक आहेत त्यांच्याकडून,
हम्म, हम्म.
तर ते असे सांगत होते की माझ्या नातेवाईकात जी मुलगी आहे ती की तिचं असं नवीन लग्न झालं.
हम्म.
तर आधी तर तिचं लग्न जुटत नव्हतं आणि इकून तिकून ते लग्न जसं जुटलं, मग त्यानंतर त्या लग्नाची सगळ्यांना अशी आतुरता होती की बा लग्न इतक्या दिवस जुटत नव्हतं ना, आता हे जुटलं.
हम्म. हम्म. हो.
प्रत्येकाला आणि सगळ्यालाच आतुरता असते लग्न म्हणलं की.
हो, बरोबर.
तर मग त्यानंतर त्या मुलीचं लग्न वगैरे झालं. मग ते तिच्या सासरी गेली. तर मग एक महिना तिचं एकदम म्हणजे खूप चांगलं चालू होतं की बस किंवा मुलीचा जो स्वभाव होता तो स्वभाव पण चांगला होता आणि मुलीचे जे स सासरकडचे जे लोक होते, तिचा म्हणजे नवरा वगैरे, सासू सासरे आणि त्या लोकांचा पण खूप चांगला स्वभाव होता.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
तर एका महिन्यानंतर की असं झालं की ते एखाद्या व्यक्तीसंग जर अशी बोलायला लागली की बा कसं असते की शेजारची एखादी बाई येऊन बसते बा अशी पाच दहा मिनटं घरातले कामं वगैरे झाल्याच्या नंतर की बायांमध्ये ज्या गप्पा चालतात, तर हिचं बोलायची पद्धत अशी होती की की बा समोरच्या बाईची कुठलीच गोष्ट नाही ऐकायची.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. अरे वा.
बस जे आपलं सुरू झालं की ते नेमकं असं सुरूच करायचं, की त्या बाईला असं वाटायचं की हिला नेमकं झालं तरी काय.
हं. अरे बापरे!
मग असा प्रकार तिच्यासंग तो झाला.
हं, हं.
मग त्यानंतर एखाद्याकडे जर अशी बघत राहिली तर टक्क अशी त्याच्याकडेच बघत राहायची,
अरे बापरे!
सरळपणे अशी टक्क अशी त्याच्याकडेच बघत राहायची.
निव्वळ टक बस पाहतच राह.
हां, नाही.
पापणी बी खाल्ली. अरे बाप!
आणि घरामध्ये कुठलं काम जर करायचं तर मग त्या कामात लक्ष नाही.
हं,
कारण की ज्याने कोण हे केलं होतं की त्याचा उद्देश हाच होता की जे ज्या घरामध्ये ती मुलगी दिली की त्या घराचा सत्यानाशच करायचा, की ज्याने हे केलं होतं त्याचा उद्देश हाच होता.
हं. अरे बाप! हं, हं. हं,
तर मग <clears throat> घरामध्ये जर स्वयंपाक करत असेल तर मग त्या शेगडीवर ते जर समजा काही भाजी वगैरे काही पोळ्या वगैरे असे काही जेवण बनवत असताना की मग ते एकदमच तिला अचानक ते त्या झटक्यात ते यायची की मग ते जेवण पूर्ण जळून जायचं.
हं, हं.
तो ते शेगडी तशीच चालू राहायची.
अरे बापरे!
मग घरातल्या लोकांनी मग जास्त लक्ष देणं ठेवलं की बा नेमकं हिला काय झालं.
हं. काहून अशी करते बा?
हां, मग तिला तिच्या आईच्या घरी त्यांनी पाठवलं काही दिवसांसाठी की बा असं त्या लोकांना असं वाटलं की नवीन नवीन लग्न झाल्याच्याने की बा आईचं घर सोडल्याच्याने की करमत नसेल म्हणून अशातलं तर काही भाग नाही त्यासाठी.
हं, हं. हो, बरोबर. हं. हं, हं.
मग ते ज्या वेळेस आईच्या घरी आली तर आईच्या घरी एकदम नॉर्मल,
हां, तिथं काहीच नाही.
तिथं काहीच नाही.
हं,
की मग बा परत मग ते तिचा नवरा आला, तिला घेऊन गेला की बा आता चांगली झाली.
हं. बरोबर.
हां, तर मग तिचा नवरा तिला असा सांगत होता की तू एकदम एखाद्याशी बोलताना अशी एकदम बोलत राहतं, भळल भळल करतं की किंवा बा गॅसवर स्वयंपाक करताना ते पूर्ण जळून जाते, तुझं लक्ष राहत नाही.
हं, हं, हं. हं.
आणि की एखाद्याकडे तू बघतो तर निव्वळ अशी टक बघतो त्याच्याकडे,
बरोबर.
की डोळ्याचं हे पापणही तुझं लवत नाही.
हं.
तर ते म्हणे मी अशी वागलीच नाही.
अरे का?
तिला त्या गोष्टीचं म्हणजे आठवणच नाही त्या गोष्टीची.
आठवणच नाही समजा. हं.
की मग त्याच्यावरून एक महिना म्हणजे निघून गेला बा की चांगला गेला, की तसं काही तिच्यासोबत झालं नाही.
निघून गेला. काही झालं नाही समजा.
मग एका महिन्यानंतर पुन्हा की ती झोपेमध्ये चालायची,
हं. झोपल्यानंतर?
झोपल्यानंतर चालायची, तो दरवाजा उघडून लागे घराच्या बाहेर आणि वाट धरायची तर ते कुठली वाट धरायची की ते सरळ स्मशानभूमीची वाट धरायची.
अरे बापरे बाप! बेकार.
तर ते लोक तेवढ्या रात्री घरात शोधत, घराच्या आजूबाजूला शोधत, तर हे स्मशान गावाच्या बाहेर स्मशानभूमीच्या रस्त्याने कित्येक वेळेस त्यांनी ते तिथून तिला आणलं.
पायाला समजा.
हं.
अरे बापरे!
तर मग यांना असं वाटलं की बा हा बाहेरचाच काही असा प्रकार असू शकते, कारण की या प्रकारामुळे त्यांच्या घरातला एक जण ठार झाला ॲक्सिडेंट.
हं. अरे बेकार.
तर त्यांना हा या गोष्टीचा पूर्णपणे संशय आला. त्यांनी मग एकाकडे नेऊन त्या गोष्टीचा शोध काढला.
हं, हं. शोध काढला समजा. हं.
पण त्यांना असं वाटलं की आता ठीक होईल.
हं. घरच्यांना वाटलं समजा.
पण हां, पण तिथून ओरिजिनल स्टोरी त्या मुलीसंग सुरू झाली.
हं.
त्यांना असं वाटलं की आता बरं झालं, पण ते बरं नाही झालं.
बरं झालं समजा. नाही.
ते उलट अजून वाईट, म्हणजे जी होणारी जे घटना असते, समोर काय होणार ते कोणालाच माहीत नसते किंवा समोर काय होणार आहे.
जास्त झालं. हं, हं. हं. बरोबर आहे. हं, हं. बरोबर आहे.
मग <clears throat> त्या मुलीला तिथून आणलं त्यांनी घरी. मग आता सर्व व्यवस्थित झालं. तर मग त्या मुलीला असा तिच्या शरीरामध्ये असा की असा त्रास व्हायला लागला की कोणी जसं सुया टोचते, हां, किंवा कोणी मग आपला हात धरून असा पिरगाळत आहे एकदम.
अरे बापरे! पिरगाळत आहे समजा. हां, हां.
मग तिचा तो अर्ध्या राती आरडा ओरडा, की मग एकटी घरामध्ये जर असली तर धडधड धडधड पूर्ण रॅकवर जेवढे भांडे आपण लावतो तेवढे भांडे पडायचे धडाधड धडाधड असे खाली अचानकमध्ये एकदम पूर्ण भांडे.
अचानकमध्ये? अरे बापरे!
तर काही दिवस तिच्यासोबत हे असं होत राहिलं, घडत राहिलं तिच्यासोबत.
हं, हं.
तर तिनं बरेचदा तिच्या ज्या नवऱ्यांना पण सांगितलं की घरातले एकदम भांडे पडतात की किंवा मग खिडकीतून एकदमच अशी काळी मांजर जशी माझ्या अंगावर अशी
हं. हो, कुदायला पाहिजे समजा.
अशी झाप मारते अशी की एकदम की बा ते काळी मांजर जशी झाप मारते तशी मी खाली पडतो, पण ज्यावेळेस उठून बसतो त्यावेळेस ते मांजर मला दिसत नाही.
अरे बापरे! हं, हं. तो हां. अरे बापरे!
तर तिच्यासोबत अशा घटना होत राहिल्या त्या घरामध्ये.
हं, हं.
आता घरामधले जर म्हणले तर तिचा जो नवरा होता तो ऑफिस लाईनचा माणूस होता, तर मग तो ऑफिस लाईनला जायचा.
बरोबर.
आणि जे सासू सासरे होते तर ते त्यांच्या इथं शेती वगैरे आहेत, ते शेतात जायचे.
हं.
आणि त्यांचा जो मोठा भाऊ म्हणजे त्या मुलीचा जो देर म्हणतात ना, तर तो देर जो होता तो तो वेगळा राहायचा बाजूला.
हं, हं. बरोबर.
तर त्यांचं काय आहे तेवढ्यापुरतंच आले गेले यातला असा भाग होता की काय जास्त वेळ कोणी काही थांबायचं नाही.
हं. बरोबर.
मग त्यामुळे ती एकटीच राहायची घरामध्ये.
हं.
तर तिच्यासंग असे हे प्रकार घडत होते. तर एक दिवशी की ते एकटीच घरामध्ये होती, तर अशी की बा स्वयंपाक करता करता की तिला असा गिलास वगैरे की काही असा सराटा म्हणजे रॅकमधून एखादं भांडं तिला असं काहीतरी घ्यायचं.
हं. हां, हां.
हां हां तर मग तिला हे नक्की माहिती होतं की हे याच जागेवर ते ठेवलेलं आहे.
तिला समजा.
मग लक्ष इकडे स्वयंपाक करताना असा हात तिने असा त्या रॅकमध्ये टाकला, तर तिचा हातात हात आला असा
हं. दुसऱ्याचा?
दुसऱ्याचा, तिच्या हातात हात आला.
अरे बेकार.
तर तिनं तेवढ्याच झटक्यानं असं फिरून पाहिलं तर कोणीच नाही.
अरे बेकार.
तर ते तिनं ते ते गॅस वगैरे ते तसंच बंद केलं तिनं.
बेकार.
ते बाहेर धावत आली. बाहेर धावत आली तर बाहेर शेजारच्या बायांना सांगत होती की माझ्या हातात हात आला.
हं, हं.
तर त्या बायांना काही भरोसा पटत नव्हता.
बरोबर.
तर ते मग तिथून मग ते अशी म्हणजे एकदम डिस्टर्ब झाली.
हं.
डिस्टर्ब झाली की बा स्वतःच बडल बडबड करायचं, कोणाशी फार बोलायचं नाही.
हां, हां. हं, हं.
आणि हा आणि एखादा व्यक्ती जर आला बा तिच्याशी बोल समजा बोलायला लागलं कोणी, तर त्याच्या संग ते व्यवस्थित बोलायचे की समोरच्याला असं वाटायचं की बाई एकदम नॉर्मल आहे.
बावळटसारखं समजा. हं. हं. बरोबर.
पण ते तिच्याच विचारात राहायचे नेमकं.
बापरे बाप!
तर मग तिच्यासंग अशा म्हणजे अशा ब बरेचशा अशा तिच्या घरामध्ये ते होत राहिलं की करणाऱ्याचा उद्देश मी तुम्हाला सांगितलंच काय होता तर.
हं, हं. बरोबर.
तर मग एक दिवशी काय झालं की ते झोप म्हणजे तिचा जो नवरा होता तो बाजूला रातच्या वेळेला असा झोपलेला होता, ती इकून झोपलेली होती.
हं.
तर खूप म्हणजे तिचं असं डोकं दुखून आलं.
अच्छा.
तिचं डोकं दुखून आलं.
हं.
तर ती अशी जशी तिनं डोळे उघडले तर तिला अशी सेम टू सेम म्हणजे भीतीला लागून तिला अशी एकदम लांब लांब केसायची अशी त्या भीतीला चिपकेल अशी वरती अशी एक बाई अशी तिच्याकडे म्हणजे ती अशी झोपलेली होती ना, अशी वर दिसली तिला अशी अशी भिंतीला लागेल अशी
अरे बेकार. हो ना, म्हणजे भिंतीला लागेल वरती असं. अरे
भिंतीला लागलेली पूर्ण अशी तिला पाहत आहे टकटक अशी आणि तिच्याकडे अशी हसत आहे पाहून असे आणि असे मोठे मोठे डोळे तिचे असे, खूप अशी मोठी लंबी चौडी ते अशी ते म्हणजे जसं आपण एखादी चुरळीन म्हणू शकतो भूतीन हां अशातला भाग.
तिला पाहत आहे. अरे बेकार. बेकार. हां, हां. बरोबर. हं.
तर ते तिला पाहून अशी एकदम हसत आहे.
अरे
तर हे तेवढ्या जोरात ओरडली आरडली, रडत होती खूप.
हं, हं.
तर तिचा नवरा उठून तिला खूप समजावत होता की अरे वर कोणीच नाही आहे.
हं.
पण ते मला मला दिसली मला दिसली त्याच्यावर कोणी भरोसाच करत नव्हता.
अरे
तर मग एका आमच्याच नातेवाईकातून मग एका जणांनी त्यांना असं सांगितलं की बा तुम्ही ज्या जागेवर नेलं तिथून काही फारसा फरक पडला नाही, ते कमी व्हायचं तर याचं प्रमाण उलट जास्त वाढलं.
हं. बरोबर. जास्त झालं समजा. हो.
तर जो व्यक्ती होता हा करणारा, आणि बरेचसे असे लोक असतात की बा वाईट करणारे असतात, तर वाईट करणाऱ्यापेक्षाही अधिक लोक आहेत की ते चांगलंही करतात.
हं. बरोबर. हं. बरोबर.
तर असा कुठल्या व्यक्तीकडे ते त्या मुलीला घेऊन गेले आणि त्या व्यक्तीनं की पीठ येते ना आपलं या गव्हाचं पीठ गव्हाचं पीठ त्या पिठामध्ये त्यांना ते पाहिलं.
हं, हं. हां. भाकरी वगैरेचं. हां. गव्हाचं पीठ. हं, हं.
तर त्याने स्पष्ट सांगितलं की भाऊ तुमच्या गावामधलाच एक असा व्यक्ती आहे की त्यानं
हं, हं.
जे बाई म्हणजे ज्या बाईला मूल होते आणि त्या बाईचा एकदम असा मृत्यू होते, काही असा कारणास्थळ म्हणजे की बा असं म्हणतात की अशातून काही असा मृत्यू होते की त्या बाईचं भूत जागृत करून त्याने हिच्या मागे लावलं
हां हां बरोबर. हं. अरे बापरे बाप!
आणि आणि या मुलीची त्याने मुद्दतसुद्धा बांधलेली आहे
बेकार.
की त्या मुद्दतपर्यंत
हं, हं.
ते भूत जे हिच्या मागे लावलं ते हिला घेऊन जाईल,
बेकार काम.
घेऊन जाईल किंवा एखाद्याला हानी पोहोचवणार,
तिथपर्यंत वापस जाणार नाही.
पण तिथपर्यंत वापस जाणार नाही. पण शक्यतोवर जोपर्यंत हे मुलगी त्या गावामध्ये आहे तोपर्यंत ते म्हणजे ते जे भूत आहे ते ताकदवर आहे.
हां, हां. हं, हं. बरोबर.
जर त्या गावाच्या बाहेर हिला आणलं, म्हणजे आपण ज्याला शी म्हणू शकतो मराठी भाषेत आपण शी म्हणतो ना गावाची, ते जर ओलांडून हे इकडे आली तर तिची ताकद तेवढी आणि करणारे ज्यानं लावलेलं आहे त्याची ताकद कमी होते.
हं, हं. हो, बरोबर.
तर तर मी याच्यातून काही तोडगा म्हणजे मार्ग काढू शकतो.
हं, हं.
मग ते सांगल्याप्रमाणे ते तिला घेऊन गेले गावाच्या बाहेर.
हं.
त्यावेळेस त्याने मग काही त्याचे मंत्र उच्चारण करून त्या मुलीला काही धागेदोरे दिले आणि आणि दोन ते तीन वर्ष गावापासून दूर लांब राहायचं, की गावामध्ये जायचं नाही, गावाची शी ओलांडायची नाही.
हं, हं. हं, हं. लांब राहील. बरोबर.
जर तुम्ही बा या दोन तीन वर्षामध्ये जर तुम्हाला कितीही जरी असं अर्जंट काम जर पडलं तर तुम्ही जर म्हणसाल मी जातोच, तर तुम्हाला तो त्रास परत सुरू होईल.
अर्जंट काम पडलं तरी. हं. हं, हं. अरे बेकार.
की त्या गोष्टीची त्या जो समोरचा व्यक्ती होता चांगला करणारा, त्याचं मग असं एक मत होतं की बा त्या गोष्टीची काही मुद्दत असते, काही टाईम असते, की तो वेळ खतम झाला की ते ॲटोमॅटिकली गायब होऊन जाणार सगळं.
हं, हं. बरोबर. गायब होऊन जाते.
की मी हे केलं की ते तुमच्या अंगाच्या दूर राहणार, की तुम्हाला आजपर्यंत जो त्रास झाला, त्रास भोगावा लागला तो होणार नाही आणि तुम्हाला भविष्यातही कधी असं होणार नाही त्या व्यक्तीपासून.
बरोबर. हं. हं. हं, हं.
जर त्या व्यक्तीच्या त्या ज्या व्यक्तीनं हे तुमच्या मागे लावलं, जर कदाचित तो व्यक्ती जर चुकला की त्याच्या शब्दाहून, तर ते उलटं होऊन त्याच्या अंगावरच पडू शकते.
हं. हं, हं. हं, हं. अरे बापरे!
जर तुम्ही त्या गावामध्ये जर नाही गेलेत तर, नाही तर तुम्ही गावामध्ये जासाल तर ते त्याचं सरळच तुमच्याच अंगावर ते राहणार.
नाही गेले तर बरोबर. हं, हं. बेकार काम.
तर ते दो तीन चार वर्ष गावापासून दूर राहून साईडला राहत होते, म्हणजे त्यांचं गाव सोडून दुसरीकडे राहत होते.
हं, हं. बरोबर. हं, हं.
तर आता त्या मुलीला एक मुलगा आहे आणि त्यांचा जो परपंच आहे तो खूप चांगला चालू आहे.
Please like and subscribe Horror channel.
आणि ते अजूनही गावामध्ये राहतच नाहीत, त्यांना त्यांच्या गावामध्ये तसं करमतच नाही.
अरे बापरे.
कारण ते मुलगी जी आहे तर ते प्रॉपर सिटीमधलीच राहणारी आहे, तर तिला सिटीमध्येच करमते.
हां.
आणि त्या मुलीचा जो नवरा आहे तर त्याचा जॉब पण शहरामध्येच आहे, मग त्यामुळे ते तिथंच राहतात. पण तेव्हापासून त्यांच्या मागे अशी काही ॲक्टिव्हिटी नाही आहे. पण हे एक सत्य घटना आहे की त्या पोरीनं खूप म्हणजे असा त्रास भोगला आणि तिला भोगावा लागला,
बेकार.
अशी ही घटना होती. आणि याच्यामध्ये सांगायचं म्हणजे की बा की खोटं काहीही नाही, की हे जे मी हे स्टोरी म्हणजे आपण स्टोरी म्हणू शकतो आपण, हे जे मी ऐकलं तर हे माझे जेवढे नातेवाईक असे बसलेले होते तर त्यांच्यामध्ये हे अशी चर्चा सुरू असताना मी ते बसून ऐकली आणि आणि आज या चॅनलवर सांगावं म्हणून अशी माझी इच्छा होती आणि मी ते सांगितली पण.
बरोबर. हम्म, हम्म. बेकार. बरोबर. तर मित्रांनो, स्टोरी तुम्ही ऐकली असेल आणि ऐकता ऐकता माझ्या अंगावरही काटे आली. एवढी थरारक गोष्ट तुम्ही आतापर्यंत ऐकली नाही कधी, आणि एवढा अनुभव खतरनाक, बाप रे बाप. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ आपण पुढे पण घेणार आहे ना, आणि आपले दीपक भाऊ आपल्या आपल्या संपर्कामध्येच आहेत. अशा यांच्याजवळ खूप साऱ्या स्टोऱ्या आहेत आणि ते आपल्याला सांगतीलच. तुम्ही मित्रांनो असा सपोर्ट करा. आणखीनही याच्या याच्याही भारी भारी स्टोऱ्या दीपक भाऊकडे आहेत, तेच आपल्याला असेच सांगतील. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की कुठं काय कमी पडतं, तर तुमच्या सपोर्टशिवाय आम्ही काहीच नाही. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.